आजचा व्हिडिओ हा अतिशय सेन्सिटिव्ह अशा विषयावरती आहे, ज्यामध्ये आपण हे पाहणार आहोत की मुस्लिम धर्मामध्ये चार बायका किंवा चार पत्नी करण्याची परवानगी का दिलेली आहे, त्याच्या मागचं कारण नक्की काय आहे आणि हेच हिंदू धर्मामध्ये का नाही, तर हिंदू धर्मामध्ये त्यासाठी दुसरं काय प्रथा आहेत का किंवा दुसरी काय पद्धती होती का, याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या भारत देशामध्ये भरपूर असे धर्म आहेत, पण त्या धर्माची संकल्पना बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा आहे. तर धर्म म्हणजे काय याची जी कॉन्सेप्ट आहे याचा जर आपण अभ्यास केला तर धर्म म्हणजे कर्तव्य, वर्तन आणि तत्व. माणसाने कसं जगावं, माणसाने समाजामध्ये कसं राहावं हे सांगणारे जे तत्व आहेत हे तत्व धर्मामध्ये दिलेले असते आणि त्या धर्माप्रमाणे तो व्यक्ती वागत असतो. म्हणजे धर्माचा अर्थ फक्त एवढाच आहे की त्या माणसाचे समाजाप्रती काय कर्तव्य आहेत, त्यानं कसं राहिलं पाहिजे आणि ही सर्व सांगणारे एक तत्व आहेत. या तत्वानुसार त्या प्रत्येक धर्माचे काही तत्व आहेत आणि त्या तत्वाप्रमाणे त्या व्यक्तीनं चाललं पाहिजे, यासाठी धर्माची स्थापना केलेली होती. पण त्यानंतर त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं वळण देऊन त्याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीनं करू लागले. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यामध्येच हिंदू धर्मामध्ये आणि मुस्लिम धर्मामध्ये काही गोष्टी बघणार आहे, ज्यामध्ये आपण मुस्लिम धर्मामध्ये चार बायका करण्याची किंवा चार पत्नी करण्याची जी परवानगी आहे किंवा ती जी पद्धत आहे ती त्यांच्यामध्ये का दिलेली आहे याबाबतची आपण माहिती घेऊ. यासाठी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या ज्या प्रथा आहेत ह्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. मग ही फार वर्षापूर्वीच्या काळामध्ये पूर्वी काय व्हायचं त्यावेळेस काय आता आपलं कसं गव्हर्नमेंट वगैरे आहे किंवा काय आहे तसं पूर्वी नव्हतं. पूर्वी राजे महाराजे असायचे आणि त्यांचे शिपाई असायचे आणि मग ह्यामध्ये प्रत्येक एका भूभाग भूखंडाचा एक राजा असायचा आणि सतत एका भूभाग जसं भावाभावाची भांडणं होतात तसं एका भूखंडामधले राजाची भांडणं ही दुसऱ्या जवळच्या भूखंडातल्या राजासोबत होत असायची आणि या भांडणामध्ये त्यांचे सैन्य मारलं जायचं आणि सैन्य मरलं की त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या विधवा होत होत्या. मग ज्यावेळेस एखादी महिला ही विधवा होते आणि ती समाजामध्ये वावरत असते त्यावेळेस तिला समाजामध्ये वावरणं त्या काळामध्ये कठीण होऊन बसायचं, तिला व्यवस्थित राहते ना, कारण लोकांची जी नजर आहे किंवा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हा बदलायचा. कारण ती एका जरी सैन्याची, जसं आता आपण आर्मीमधल्या एखाद्या ह्याची हिच्या विधवा असेल तर तिच्या प्रती आपल्याला रिस्पेक्ट आहे, तसा त्या काळामध्ये काही लोकांचा रिस्पेक्ट नसायचा, बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असायचा. यामुळे त्या महिलेला समाजामध्ये वावरणं कठीण व्हायचं. मग यासाठी मुस्लिम धर्मामध्ये एक तरतूद आहे की जेणेकरून ती मुस्लिम महिलेला सेक्युरिटी किंवा आधार भेटावा म्हणून ती विधवा महिले महिला दुसऱ्या एका पुरुषाशी लग्न करू शकत होते आणि हे करायचं असेल तर त्या पुरुषाला एकापेक्षा जास्त लग्न करण्याची परवानगी देणं गरजेचं होतं. म्हणून ही जी ही जी प्रथा आहे किंवा ही जी त्यांना दिलेली जी मुभा आहे की चार तुम्ही चार पत्नी करू शकता, त्याचं कारण मूळ कारण हे आहे की युद्धामध्ये मरण पावलेल्या शूरवीरांच्या पत्नीसोबत कुणीतरी तिला आधार भेटावा, तिला आधार द्यावा म्हणून ही दुसरी पत्नी करण्याची मुभा या मुस्लिम धर्मामध्ये दिलेली आहे. तसंच त्या ज्या व्यक्ती मयत झालेला आहे किंवा म शूरवीर मरण पावलेला आहे त्याच्या जी मुलं आहेत ती अनाथ होऊ नये, त्यांना पुढचं जे खाणं पिणं राहणं त्याच्या ज्या मूलभूत गरजा आहे या मूलभूत गरजापासून वंचित राहू नये, त्यांची फरफट होऊ नये म्हणून देखील याची ही जी प्रथा आहे ही प प्रथा त्यावेळेस चालू होती, आणखीही चालू आहे. पण त्याचं मूळ कारण हे आहे की ज्यावेळेस त्यानं त्या महिलेशी लग्न करेल, म्हणजे एक पत्नी असताना दुसऱ्या एका विधवा महिलेशी लग्न करेल, त्या विधवा महिलेशी लग्न केल्यानंतर एकतर तिला सिक्युरिटी भेटेल, तिचं पालनपोषण सगळ्या गोष्टीचं म्हणजे समाजामध्ये तिची प्रतिष्ठा कायम राहील आणि तिला जगणं म्हणजे सुखकर होईल. तसंच तिची जी मुलं आहेत जे त्याचे वडील वारल्यामुळे आता अनाथ झालेले आहेत त्या मुलांना देखील त्याच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या भागतील आणि त्यांना व्यवस्थितपणे त्यांचं आयुष्य जगता येईल. तसंच मुस्लिम धर्मामध्ये त्यांनी किती जरी एक असो, दोन असो, तीन असो पत्नी जरी असतील तर त्यांना इक्वली ट्रीट करावं असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. जर त्यांनी ते इक्वली ट्रीट नाही केलं तर त्या महिलेला घटस्फोट घेण्याचा अधिकारसुद्धा Muslim dissolution of dissolution of Muslim marriage ॲक्टमध्ये दिलेला आहे. त्यानुसार जर तिनं एका पत्नीला चांगला हे करत असेल, दुसऱ्या पत्नीला वाईट वागणूक देत असेल, हीन वाग हीनतेची वागणूक देत असेल तरी देखील तिला घटस्फोट मागण्याचा अधिकार आहे किंवा त्याबद्दलचे कायदे इक्वली ट्रीट करावं याबाबतचे मुस्लिम धर्मामध्ये आहेत. मग मुस्लिम धर्मामध्ये हे म्हणजे वॉर पिरियडमध्ये युद्धाच्या काळामध्ये मरण पावलेल्या जे लोक आहेत त्यांच्या पत्नीसाठी ही जर प्रोव्हिजन असेल तर हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये सुद्धा देखील तशी तरतूद आहे. आता प्रत्येका धर्माची तत्व विचार करण्याची पद्धती वेगळी आहे. आता त्या धर्मामध्ये अशी पद्धत आहे मुस्लिम धर्मामध्ये की त्या विधवा पत्नीला तिनं दुसरं लग्न करू शकतं आणि जो कोणी त्याला पहिली बायको असेल तो त्या विधवा महिलेशी लग्न करू शकतो. आता त्यावेळेस आणखी एक कारण होतं की त्यावेळेस प्रीनॅटल डायग्नोसिस नव्हतं. हां, म्हणजे आता आपण जे लिंग चाचणी करतो, पोटामध्ये असताना मुलगा आहे का मुलगी आहे हे आपल्याला आता कळतं. आणि मध्यंतरीच्या म्हणजे माग पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याचशा स्त्री भ्रूण हत्या झालेल्या आहेत की मुलगी असेल तर नको आणि मुलगा असेल तर ठेवायचं, असं करून मुलींचं जे प्रमाण आहे हे फार कमी होत चाललेलं आहे. तसं पूर्वीच्या काळामध्ये तेव्हा काही सोनोग्राफी नव्हती, मग त्यावेळेस मुलींचं प्रमाण हे जास्त असायचं आणि ते हे देखील त्याला त्यावेळेसच्या ह्याला कारण होतं की महिलांची संख्या जास्त असल्यामुळं देखील त्यांना ही मुभा होती. आता तसंच आता आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे मी की हिंदू धर्मामध्ये काय होतं तर हिंदू धर्मामध्ये ज्यावेळेस एखाद्या महिलेचा पती म्हणजे एखादा तो सैन्य असेल, एखाद्या राजाकडचा तो सैन्य असेल आणि तो जर मयत झाला, हां मरण पावला, वीर म वीर वीरगती त्याला प्राप्त झाली, तर अशा वेळेस त्या महिलेला सती प्रथेला सामोरं जायचं. म्हणजे जर तिचा नवरा मयत झाला असेल किंवा युद्धामध्ये हे झाला असेल, मयत झाला असेल तर त्याच्यासोबतच तिला त्या सतीमध्ये सती म्हणून किंवा त्या आगीमध्ये तिला लोटलं जायचं आणि तिला तिथंच तिचं म्हणजे मरण पावायची ती. मग ही ही जी प्रथा आहे ही प्रथासुद्धा याच कारणामुळे आहे. जसं त्या त्या धर्मामध्ये मुस्लिम धर्मामध्ये तिच्या पती गेल्यानंतर तिचं जगणं मुश्किल होईल किंवा तिला व्यवस्थित जगता येणार नाही म्हणून दुसरं लग्न करायचं होतं. तसं इथं नवरा मयत झाल्यानंतर तिला परत तिच्याकडे समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलेल आणि तिला चुकीच्या पद्धतीनं तिची त्या ट्रीट केलं जाईल, यासाठी तिनं एवढं पुढं होण्यापेक्षा तू आताच सती म्हणून जा आणि नाही का म्हणजे त्या तिला जी महिला सती म्हणून जाईल ती एकदम पतिव्रता असं समजलं जायचं आणि ही कुठेतरी चुकीची प्रथा होती. तसंच आणखी एक गोष्ट व्हायची की समजा सती नसेल तर मग तिचे मुंडन केले जायचे, म्हणजे पूर्ण केस कापायचे तिचे, कारण स्त्रीचं जे सौंदर्य आहे ते तिचं आभूषण आणि तिचे जे केस वगैरे आहेत याच्यावरून हो होत होतं. तिला मग विद्रूप करायचं जेणेकरून कुठल्याही व्यक्तीची वाईट नजर तिच्यावरती पडणार नाही म्हणून तिचं मुंडन केलं जायचं आणि मुंडन करून संपूर्ण केस काढले जायचे आणि तिला विद्रूप करायचा प्रयत्न करत केला जात असायचा. तर हे देखील त्याच मागचं कारण आहे की तिला समाजामध्ये जर जगायचं असेल तर मग हे असं कर की तू हे केस सगळे केस वगैरे काढले विद्रूप दिसले तर तुझ्याकडे कोणी पाहणार नाही आणि तू व्यवस्थित समाजामध्ये समाजामध्ये वावरायचं म्हणजे ते त्या घरामध्येच राहत होते, कारण त्यावेळेस पांढरे वस्त्र परिधान करून आणि मुंडन करून घरामध्येच राहावं लागायचं. समाजामध्ये तिला व्यवस्थितपणे सजून सवरून म्हणजे वा वागता येत नव्हतं, वावरता येत. पण त्या काळी म्हणजे अठरा अठराव्या शतकामध्ये काही विचारवंत होते, आपल्या हिंदू धर्मामध्ये विचारवंत होते, ज्यांचं नाव आहे महादेव गोविंद रानडे आणि राजा राम मोहन रॉय. तर राजा राम मोहन रॉय यांनी अठराशे एकोणतीसमध्ये ब्रिटिश सरकारला अर्ज करून वारंवार मागणी करून त्यांनी सती प्रथा, मुंडन करण्याची प्रथा ही बंद केली आणि त्यावेळेस ब्रिटिश सरकारनं त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांना देखील वाटलं की ही कुठंतरी मा ह्युमन राईटच्या अगेन्स्ट आहे, चुकीचं आहे, ही प्रथा चुकीची आहे आणि त्यांनी ती प्रथा बंद करण्यासाठी त्यावेळेस कायदा पारित केला अठराव्या शतकामध्ये. म्हणजे हिंदू धर्मामध्ये देखील काही प्रथा होत्या, पण त्यामध्ये काही विचारवंत होते ज्यांनी ती त्याची ती प्रथा खोडून काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याला ब्रिटिश सरकारची देखील साथ मिळाली. त्यानंतर आणखी एक जे होते महादेव गोविंद रानडे, हे महाराष्ट्रातील एक समाजसुधारक आहेत, तसेच ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देखील होऊन गेलेले आहेत. त्यांनी विधवा पुनर्विवाहाची जी संकल्पना आहे याला साथ दिली आणि तसंच बालविवाह या हे पण थांबलं पाहिजे हे देखील त्यांनी त्यावेळेस चळवळ केलेली होती. या चळवळीमध्ये त्यांनी ह्या गोष्टी, ज्या दोन गोष्टी आहेत की विधवा पुनर्विवाह आणि बालविवाह, या गोष्टीबद्दल त्यांनी चळवळ उभा केली होती. त्यांच्यामध्ये त्यांच्या पत्नीने देखील साथ दिलेली होती. तर ह्या आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये असे विचारवंत होऊन गेले म्हणून तर ह्या ज्या चुकीच्या प्रथा आहे ह्या बंद झालेल्या आहेत. मग आता मुस्लिम धर्मामध्ये जी चार पत्नी करण्याची प्रथा आहे ही पूर्वी लोक मयत होत होती, भरपूर जे वार होत होते, म्हणजे आपण काय म्हणतो युद्ध होत होते, त्यामुळं हे फेस करावं लागायचं. आता जे नंतर एकोणीसाव्या शतकामध्ये यू एन ओची स्थापना झाली, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन, ज्यामध्ये देशादेशामध्ये करार झाले, ट्रीटी झाली की शांतता कशी राहील यासाठी आपण युद्ध कसं टाळता येईल यासाठी काही संस्थानं उभारणी करण्यात आले. मग आता युद्धांचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळं मयत होण्याचे प्रमाण देखील कमी झालेलं आहे. मग हे आणखीन देखील प्रथा कशी काय चालू आहे किंवा काय या यामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता प्रत्येक धर्माचं हे तत्व असतं, प्रत्येकाला आपला धर्म हा प्रिय असतो. तरी देखील एक काही मुस्लिम कंट्रीज आहेत जसं की तुर्की आणि ट्युनिशिया हे असे देश आहेत ज्यांनी बहुपत्नीत्व म्हणजे ज्यांना एका पत्नीपेक्षा जास्त पत्नी करण्याची जी पद्धत आहे ही तिथं बॅन आहे. जरी ते मुस्लिम कंट्री असल्या तरी देखील त्यांनी एकोणीसशे छप्पन साली ह्या ज्या प्रथा आहेत ह्या बॅन केलेल्या आहेत. मग याचा अर्थ असा नाही की म्हणजे कसं आहे, काळानुसार माणसांची जशी विचारसरणी बदलत जाईल तसं तसं त्या कायद्यांमध्ये बदल होत असतो. रूढी परंपरा ह्या जुन्या काळामध्ये त्या त्या काळाला अनुसरून त्या प्रथा होत्या. आताच्या काळामध्ये त्या प्रथांची आवश्यकता नसल्यामुळे जसं हिंदू धर्मामध्ये काही प्रथा क होत आले, कमी होत आले, कारण पहिल्यापासूनच जे कुठलाही धर्म असो महिलेला दुय्यम वागणूक दिली गेलेली आहे, डॉमिनेट केले गेलेलं आहे. प्रत्येक धर्मामध्ये तसं आहे. आणि ते जसं जसं काळ लोटत जाईल पुढे जसं तसं तसं ते हळूहळू त्यांचं स्वातंत्र्य वाढत चाललेलं आहे आणि त्यांना समानतेची वागणूक मिळू लागलेली आहे. असंच आता तुम्हाला देखील तुमच्या म कसं आहे, आपल्या भारतीय संविधानाने प्रत्येकाचं मत, राईट टू एक्सप्रेशन आपल्याला दिलेलं आहे की तुम्ही तुमचं मत मांडू शकता. तुम्हाला देखील ह्या प्रथेंबाबत काय वाटतं, तुमचं मत काय आहे हे देखील तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये, याच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकता. तसेच या व्हिडिओचा कोणत्याही धर्माचा किंवा कोणाचाही अपमान करण्याचा किंवा कोणाचाही मन दुखवण्याचा मुळीच हेतू नाही. हा फक्त एक विचारां एक विचार आहे किंवा आपण मी जे अभ्यास केलेला आहे आणि मला जे मी जे तर्क लावलेले, मला जे वाटतं ते मी या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.